मी आलो म्हणून दर्जा नीट दिसतोय, जेवणाची चव घेत मंत्री आबिटकरांची खंत. तळोदा उपजिल्हा रुग्णालयातील अडचणी दूर करा, अन्यथा शिवसेनेचे आंदोलन. नमस्कार. तळोदा उपजिल्हा रुग्णालयातील गंभीर समस्यांबाबत शिवसैनिकांनी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या दौऱ्यादरम्यान निवेदन देऊन तीव्र आवाज उठविला. गोरगरीब रुग्णांच्या जीवनमरणाशी निगडीत प्रश्नांवर तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा आक्रमक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. हे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहर प्रमुख देवा कलाल यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या दरम्यान रुग्णांना पुरविण्यात येणाऱ्या अन्नाचा दर्जाबाबत तक्रार झाल्याने जिल्हा शल्य चिकित्सकांनी मंत्री आंबेडकर यांच्या उपस्थितीत दर्जा तपासला. आबिटकर यांनी ठेकेदाराला स्पष्ट सूचना देत इशारा दिला की यापुढे निकृष्ट अन्नाबाबत एकही तक्रार आली तर विद्यमान ठेका रद्द करून नवीन ठेकेदार नेमण्यात येईल, असे ते म्हणाले. मी आलो म्हणून व्यवस्था नीट दिसत आहे, अन्यथा मला अनेक रुग्ण व नातेवाईकांकडून तक्रारी येत आहेत. मंत्री आबिटकर यांनी यावेळी रिक्त जागा लवकरच भरण्यात येतील, नवीन नियुक्त्या करून आवश्यक सुविधा पुरवल्या जातील, तसेच तळोदा उपजिल्हा रुग्णालयाकडे बारकाईने लक्ष दिले जाईल, असे आश्वासन दिले.
रुग्णालय खरंच आहे.
खरंच आहे. आज जे वाटतंय ना ते कधीच नव्हतं साहेब. आता तुम्ही पण समजदार आहात साहेब.
रुग्णालय रुग्णालय उपजिल्हा
आज जी रंगमोठी चकाकी, जी स्वच्छता
एवढे जेव्हा एका दिवसात एवढे शिवाजी
साहेब आम्ही सांगत नाही, तुम्ही कर्मचारी नेमा.
जय भवानी.
अहो, सी एस, काही लोक म्हणतात बघा की आजच्या दिवशी सिस्टम सांगायचं.
हे फक्त आजच दिसलं आम्हाला बी उभं राहायला असं वाटलं नाही उपजिल्हा रुग्णालय आहे. आणि कमीत कमी साहेब इथे ना चांगले टेक्निशियन पाठवा, तज्ञ डॉक्टर पाठवा, पाहिजे तर दुसऱ्या ठिकाणी पैसा कमी द्या पण इथं द्या साहेब.
तज्ञ डॉक्टर, पहाडच्या पहाडच्या हे परिसर असतो तर वरतून सगळे माणसं
अतिदुर्गम भाग आमच्या पूर्ण धडगाव पासून तिथपर्यंत इथं येतात बिचारे, यांना इथं कुठल्याही प्रकारची सोय सुविधा भेटत नाही.
बांबुलांस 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 येतात.
फक्त आले इकडनं रेफर म्हणून नंदुरबार घेतात.
साहेब, शिवसेनेचे मंत्री झाले,
ॲम्ब्युलन्स आहे ती पण नादुरुस्त आहे.
एक ॲम्ब्युलन्स आहे,
शिवसेनेचे मंत्री झालेले आहेत, बरोबर सर्व काम एकदम.
ती कधीच ॲम्ब्युलन्स एक आहे, दुसरी आपण द्यावी साहेब.
साहेब, शिवसेनेचे मंत्री झाले, आपल्याकडनंच अपेक्षा आहेत लोकांना. आपण.
जय भवानी.
जय महाराष्ट्र.
जय भवानी.